नमस्कार, News Marathi 24x7 मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. युवा प्रशिक्षणार्थ्यांना कायम करण्याची व मानधनवाढीची मागणी. राज्यातील मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थ्यांना कायम नोकरीत समाविष्ट करावे व त्यांच्या मानधनात तात्काळ वाढ करावी या मागण्यांसाठी लाडक्या भावांचे आंदोलन आज उग्र झालंय. युवक युवतींचा मोठा जमाव या आंदोलनात सहभागी झाला असून शासनाकडून सकारात्मक निर्णयाची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. प्रशिक्षणार्थ्यांनी अनेक वर्षापासून कायम नोकरीची व मानधनवाढीची मागणी प्रलंबित आहे. सरकारने तातडीने या मागण्यांचा विचार करून अन्याय दूर करावा अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. यावेळी बालाजी पाटील चाकूरकर यांच्या नेतृत्वात हे आंदोलन निघालंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी.
करून तुम्ही तरुणाला तरुणीला बोलवलं, खुश केलं आणि तुम्ही सत्ता राज्यामध्ये मोठ्या संख्येनं बहुमतानं आणली. पण ज्या लाडक्या भावामुळं, ज्या लाडक्या बहिणीमुळं राज्यात सत्ता आलेली आहे, त्या लाडक्या भावाला आणि त्या लाडक्या बहिणीला आज तुम्ही 11 महिन्याचं प्रशिक्षण झाल्यानंतर पुन्हा प्रशिक्षित बेरोजगार करत आहात. या प्रशिक्षित बेरोजगार होणाऱ्या युवकांचा आज एल्गार क्रांती चौक छत्रपती संभाजीनगरमधून विभागीय आयुक्त कार्यालयावर असा विराट बोंबाबोंब मोर्चाच्या माध्यमातून आम्ही सरकारला सांगू इच्छितो की आम्हाला कायमस्वरूपी नियमित रोजगार भेटला पाहिजे आणि आमच्या मानधनामध्ये दुप्पट वाढ झाली पाहिजे, या मागणीकरता हा आजचा मोर्चा.
नाव सांगा तुम्ही.
मी बालाजी पाटील चाकूरकर या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेचा राज्याचा प्रमुख आहे. हे आमचे प्रकाशदादा साबळे हे आमच्या राज्याचे प्रमुख आहेत.
गडचिरोलीत सेवा पंधरवाडा उपक्रमाअंतर्गत आज महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि सहपालकमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांनी थेट नागरिकांच्या तक्रारी ऐकल्या आणि त्वरित सोडवण्याच्या सूचना प्रशासनाला दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवनात झालेल्या या उपक्रमात मोठ्या संख्येने नागरिकांनी आपले निवेदन सादर केले आहेत. अनेक तक्रारीचा निपटारा जागेवरच करण्यात आला. दरम्यान 90 दिवसापेक्षा जास्त काळ तक्रार प्रलंबित ठेवल्याप्रकरणी महसूल मंत्र्यांनी संबंधित अधिकाऱ्यावर चौकशीसह वेतनवाढ रोखण्याची सूचना केली आहे. वेळेत काम न करणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई होईल असा इशारा देत मंत्र्यांनी नागरिकांच्या समस्या वेळेत सोडवण्याचे निर्देश दिले. या बैठकीला जिल्हाधिकारी अविशांत पंडा, आमदार डॉक्टर मिलिंद नरोटे यांच्यासह विविध अधिकारी उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राज अनिल पोचमपल्लीवार.
नांदेडमध्ये महसूल विभागात खळबळजनक प्रकार. कामावर असलेल्या महसूल सहाय्यक तिरुपती मुंगरे यांना शिवाजी मोरे यांच्याकडून शिवीगाळ करत चक्क मारहाण करण्यात आली आहे. या निषेधार्थ आज जिल्ह्यातील सर्व महसूल कर्मचारी एकदिवसीय काम बंद आंदोलनात आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कर्मचाऱ्याच्या संतप्त गर्दी, एकच मागणी, आरोपीस तात्काळ अटक झाली पाहिजे, अन्यथा उद्यापासून जिल्ह्यातील सर्व शासकीय कार्यालय बंद ठेवण्याचा इशारा कर्मचारी संघटनांनी दिलाय. या आंदोलनाला तहसीलदार आणि नायब तहसीलदार संघटनाचाही पाठिंबा देण्यात आलाय. नांदेडच्या प्रशासनात प्रचंड तणावाचं वातावरण आहे. याचा थेट आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मोहम्मद रफिक यांनी.
सर्वप्रथम मी या ठिकाणी शेतकरी बांधव, सर्व समाज बांधवांना मी नम्रपणे जाहीर या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो, माफी मागतो. कारण आंदोलन करायची आमच्या मुळात इच्छाच नव्हती. 2 दिवसापूर्वी आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदयाला, माननीय पोलीस अधीक्षक महोदयांना निवेदन दिले. संबंधित आरोपींना ज्या काही तहसील कार्यालय कंधार या ठिकाणी केलेली घटना आहे ती घटना बेकायदेशीर आहे. कायदा हातात घेऊन त्यांनी हे काम केलेले आहे. त्यांना पायबंद करावा आणि त्यांना अटक करावा एवढ्यासाठी आमची भावना होती. ती भावना शासनाला लेखी स्वरूपात आम्ही कळवले. 2 दिवस वाट बघितले, काल संध्याकाळपर्यंत वाट बघितले. काल आदरणीय त्या ठिकाणी ॲडिशनल SP असो, PI असो, या सर्वांना विनंती केली आमच्या तहसीलदार महोदयांच्या माध्यमातून की सर, संबंधित आरोपीला अटक करा, अटक करून तुम्ही जामीन मिळवून द्या, आम्हाला काही म्हणणं नाही. परंतु असं कोणी यायचं आणि कोणी काही कायदा हातात घ्यायचा ही जी भावना आहे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढत आहे. हुकुमशाही आणि कायद्याचं उल्लंघन करत आहे आणि लोकशाहीलाही फार मोठं घातक आहे असं आम्ही विनंती केले. केवळ केवळ गुंड प्रवृत्ती आणि लोकशाहीला घातक असणाऱ्या या प्रवृत्तीला मी आळा घालावा हेच माझी प्रमुख मागणी आहे.
ज्या व्यक्तीने मारहाण केली त्याला अटक जर झाली नसेल तर महसूल विभागाची काय पुढील भूमिका राहणार?
सर, आज मी महसूल विभागापुरता मर्यादित आहे. उद्या मी राज्य विविध संघटनेचे जे मध्यवर्ती कर्मचारी संघटनेचा आहे, कर्णिकांच्या संघटनेचा जिल्ह्याचा अध्यक्ष मीच आहे. मी संध्याकाळी सर्व प्रतिनिधींना बोलावतो, सर्व कार्यालय मी उद्या आंदोलनामध्ये उतरवतो. त्यामध्ये काय हो, आम्ही तर शरणागत आहोत, आम्ही तर लोकशाहीचे सेवक आहोत, जनतेचे सेवक आहोत, प्रामाणिकपणे आम्ही सेवा करणारे आहोत. आम्हाला येऊन तुम्हाला आम्हाला काय स्वाभिमान आहे की नाही, आमचं काय अस्तित्व आहे की नाही, आम्हाला येऊन लाथाबुक्के घालाव. आम्ही तुमचे लेकरं आहोत, शेतकरी मायबाप आमचे मायबाप आहेत, आम्ही रात्रंदिवस काम करणार आहोत. नैसर्गिक आपत्तीमध्ये आमचे लोक तहसीलदार, नायब तहसीलदार, आमच्या सर्व संवर्ग कोतवालापासून सर्व संवर्ग अक्का 2 महिन्यापासून या जिल्ह्यामध्ये रात्रंदिवस काम करत आहे. आम्ही कधी वेळेचं भान ठेवत नाही, सुट्टीचा भान ठेवत नाही, रविवार शनिवारी काम करता. मग एवढा सहानुभूती करून या सोबत आमच्या सोबत उभा टाकणं अपेक्षित आहे.
मग यासाठी जनतेनं आमचा विचार करा. त्या गुंड प्रवृत्ती माणसानं आम्हाला आज रस्त्यावर उतरवला. पंचनामा करायचे आहेत, नैसर्गिक आपत्तीचे कायदे याद्या बनवायच्या आहे, हे सर्व सोडून आम्ही रस्त्यावर आले केवळ त्या मूर्ख नालायकाच्या माणसामुळे. आणि ते माणूस आमच्या समोर इथं उभा आहे, लक्षात ठेवा. अटक करा, एवढाच आमची मागणी आहे.